हा मार झाडू मार बाबा.
आता झाडू मारणार, ही क्लिअर होणार आहे का?
हा मार मार झाडू मार तो खराटा.
झाड नाही. नाही, हे क्लिअर, हे क्लिअर जाणार नाही, असंच जाणार, असं पांढरच राहणार ना.
हे खराटा
ह्याच्यावर आता डांबर
आठ करोडच्या टेंडर मध्ये दहा रुपयाचा खराटा आणताय ना ठे- ठेकेदाराला.
नाही, आता ह्याच्यावर जर डांबर, ह्याच्यावर डांबर जर आता मारलं.
हा असं काम असतं का कुठं?
असं सांगितलं होतं की आठ करोडचं काम आणि त्या ठिकाणी आठ रुपया दहा रुपयाचा ख- खराटा देखील ठेकेदाराला घेता येत नाही. काय सांगता?
काल मी आलो तर जे अ, पहिल्याच दिवशी रस्त्याला खड्डे पडले होते ते बुजव बुजवत होते म्हणून मी बघायला आलो. तर त्या खड्ड्यामध्ये जर उकरलं तर ते असंच बघितलं असेल खोऱ्यानी सहज भरता येतंय तुम्हाला. आणि खाली डांबर तर कुठं दिसतच नव्हतं, म्हणजे डांबर टाकलंच नव्हतं, त्यामुळे ते पहिल्या दिवशी खड्डे पडले होते. तर मी त्यांना बोललो की त्यावेळेस की बाबा अजून डांबर टाका, तर ते परत मला म्हणायला लागले डांबर टाकले डांबर, म्हणून मी म्हणलं दाखवा मला. तर ते खराटा घेऊन आले त्यांचा आणि ते खराट्याने मला लुटून दाखवायला लागले. तर तो बघितला मी तो खराटा, त्या खराडा म्हणजे त्याला खराटा म्हणायचा कसा काय मला मोठा प्रश्न पडला होता. म्हणून मी त्यांना ते विचारलं, एक चांगला खराटा नाही का तुम्हाला आणता येत, हे असल्या खराट्याने तुम्ही रस्ता झाडता का, आणि एवढा आठ कोटीचं ते काम ह्या असल्या खराट्याने करणार आहे का, हे मी त्यांना विचारलं त्यावेळेस. तर ते म्हणजे नाही आम्ही विसरलो आणायचं, हे इथंच पडलेला घेतला वगैरे असं थातूर मातूर मला कारण त्यांनी दिलं. परंतु ते असं ते रोडही ते थातूर मातूरच बनवतायत, पण त्यांना आम्ही तसं करून देणार नाही. आम्ही शेवटपर्यंत आमचा लढा चालू ठेवणार आणि रोड हा परफेक्ट बनवायलाच लावणार.
काही अ, दिवसापूर्वी pwd अधिकारी हल्लाळ साहेब आले होते, काय सांगितलं त्यावेळेस तुम्ही?
ठेकेदार निघून गेला तरी चालेल सांगा.
हल्लाळ साहेब फक्त म्हणतायत की हा हा मी ठेकेदाराला आम्ही सांगितलंय रोड चांगला करायला लावतो, परंतु आम्हाला त्या ठेकेदारावर जसा विश्वास नाही तसा माझा वैयक्तिक त्या हल्लाळ साहेबांवर सुद्धा विश्वास नाही. ह्या मोठ हा खूप मोठा स्कॅम आहे. हा दरवर्षी दर पाच वर्षाला आमच्या गावचा रोड बनतोय आणि तो फक्त दोनच महिने टिकतो. दोन महिन्याच्या पुढं आजपर्यंत मी पाठीमागच्या तीस पस्तीस वर्षात बघितला नाही रोड चांगला. दोन महिन्यात त्याला खड्डे पडायला सुरुवात होतात आणि आम्ही पस्तीस वर्ष झाला असं खड्ड्यातूनच येतोय जातोय. त्यामुळे आता रोड नाही झाला तरी चालेल, ठेकेदार निघून गेला तरी चालेल, पण तो रोड चांगला झाला तरच करून देणार, नाही तर अन्यथा रोड करून देणार नाही आम्ही.
ग्रामस्थांनी असं.